प्रसन्न अण्णा, आता तुम्ही पुन्हा रिफ्रेश झालात. मधल्या काळामध्ये तुम्ही थोडेसे शांत होतात. आता तुम्ही काय तुमची भूमिका राहील? मधल्या काळात तुम्ही घोषणा पण केली.
नाही, घोषणा केल्या तर त्याला फार दिवस झाले परिषद.
नाही, आता प्रवेश झाल्यानंतर ना.
त्याच्यानंतर नाही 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 त्याच्यानंतर आपण मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आपण लढवली, त्याच्यात आपण सक्रिय झालो.
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर लोकसभा होती, त्यानंतर विधानसभा होती, विधानसभेत तब्येत बरी नव्हती तरी सक्रिय होतो. मधल्या काळात राजकीय संन्यास त्या त्या त्याला दहा वर्ष झाले वनिषद.
पण राजकीय संन्यास मागे घेतला. नाही, मधल्या काळात पण सोशल मीडियावर कळत होतं.
नाही, मधल्या काळात नाही, नाही मधल्या काळात राजकीय संन्यास असं वगैरे कुठं घोषणा केलेली नव्हती मी.
आता काय रणनीती पुढची?
त्यांनी त्या तालुकाप्रमाणे सांगितले होते, संघटना वाढवणे, ज्या पद्धतीने पक्षाचे आदेश येतील, पक्षाचे ध्येयधोरणं तळागाळापर्यंत नेणे आणि संघटनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकोपयोगी कामं करणे.
तालुका अध्यक्ष व्यासपीठ सोडून चालले.
नाही, त्या एक नैमित्तिक कारण आहे. या तालुक्याचे माजी सभापती माननीय खंडेसाहेब यांच्या अंत्यविधीसाठी ते नारायणगावचे नागरिक असल्यामुळं ते त्या ठिकाणी गेलेले आहेत.
विकास राऊत, काय तुमची युवा सेना कशा पद्धतीने वाढेल?
गावागावात आम्ही आता युवा सेनेची शाखा ओपनिंग करण्याचं आत्ताच आमच्या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे.
काय गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक
हा गाव तिथं शाखा आमच्या आहेच.
आहेच आहे.
नाही, आता चालूच करणार ना आता हे.
अच्छा, बरोबर. अपक्ष आमदारांचा किती उपयोग करून घेणार?
नाही, त्या अपक्ष आमदार जरी ते निवडून आलेले आहेत अपक्ष म्हणून, परंतु ते सहयोगी सदस्य आहेत शासनाचे, याचे शिवसेनेचे. त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला निर्देश स्पष्टपणे आलेले आहेत पक्षाकडनं की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता वाटेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला गरज वाटेल त्या त्या ठिकाणी सहयोगी सदस्य म्हणून असलेल्या आमदार शरददादा सोनवणे यांची मदत घ्यावी. आणि त्यांनाही त्याच्या सूचना दिलेल्या आहेत की आपण सहयोगी सदस्य असल्यामुळं आपण ही जी शिवसेना संघटना आहे ही जिथे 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 सांगेल त्या त्या ठिकाणी मदत करावी. त्या पद्धतीने दोघांच्या समन्वयाने काम या तालुक्यामध्ये पक्ष संघटनेचं होईल.
आता राज्यामध्ये महायुती आहे, जे अतुल शेठ तुमच्या सोबत आहे, आदरणीय आशाताई सोबत आहे, शरदताई सोबत आहे, सगळ्यांना एकत्र घेऊन जिल्हा परिषदेची निवडणूक व्हावी का आदेश येईल तसंच, किंवा तुमची खालून काय सूचना राहील?
हो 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 हो
काय
खालून सूचना आमची हीच राहणार आहे की आठीच्या आठी जिल्हा परिषद ज्या आहेत किंवा याच्या आपल्या नगर परिषद सोळा हे संपूर्ण सोळा पंचायत समिती नगर परिषद सर्व ही संपूर्ण लढण्याची संपूर्ण तयारी ही जुन्नर तालुका सोबळावर जुन्नर तालुका शिवसेनेने केलेली आहे.
सोळा पंचायत
परंतु युतीचा प्रस्ताव हा स्थानिक पातळीवर होत नाही. युतीचा प्रस्ताव हा शेवटी वरच्या चर्चेत होतो. वरती जर चर्चा झाली तर हे सुद्धा युतीचे सगळे घटक आहेत, वरून जर आदेश आला तर त्याप्रमाणे केलं जाईल, परंतु स्वबळावरती लढण्याची तयारी ही पूर्णपणे शिवसेनेने केलेली आहे.
तर शिवसेनेचेच कार्यकर्ते कधी कधी दादागिरी करतात, टोलनाक्यावर वाद निर्माण होतो. तुम्ही शिवसेना पक्ष म्हणून कार्यकर्त्यांना काय सूचना कराल?
नाही, असे काय फाईन असे काय फाईन झालेले नाहीत शिवसेनेचे कार्यकर्ते होते ते, परंतु एक आहे की सर्व पक्षामध्ये नाही म्हटलं तरी आत्ताच्या काळामध्ये हे हा फरक थोडासा जाणवतोय.
सुरुवातीला पक्षाच्या
म्हणून सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना माझी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना माझी या निमित्ताने विनंती असेल की तरुण पिढी मधल्या कोरोनाच्या काळामध्ये काही कुठे संपर्क न झाल्यामुळे तरुण पिढींनी थोडंसं संयमाने वागावं अशा पद्धतीने विनंती सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना मी करेन.
प्रामुख गाढवे साहेब, तुम्ही आता ज्येष्ठ सदस्य आहात, शिवसैनिक आहात, माजी जिल्हा परिषद सदस्य राहिलेला आहात. पक्षाने आदेश केला की मामा लढो, मामाची काय भूमिका राहील?
लढणार मामा.
एव्हरग्रीन कायम तरुणच समाजासाठी आणि पक्षासाठी.
काय युवा कार्यकर्त्यांना एक ज्येष्ठ म्हणून काय सूचना, सल्ला?
पक्ष संघटना वाढवणं, सामाजिक काम करणं, सामाजिक उपक्रम हाती घेणं, अन्यायाविरुद्ध लढणं या सूचना नवतरुण कार्यकर्त्यांना राहतील.
एकनाथ शिंदे मागे दोन तीन महिन्यापूर्वी नारायणगावला आले, मोठा मेळावा झाला, तिथं कोणाकोणाचा पक्षात प्रवेश झाला नाही झाला हे सर्वश्रुत आहे. पण ज्यांनी कोणी पक्ष प्रवेश केला आज ते आपल्या व्यासपीठावर दिसत नाही, याची खंत
असं कोण आहे?
तर पक्षप्रवेश
असं
तेच तुम्हाला विचारतोय.
हा हा जो सोहळा आहे तो एक सिम्बॉलिक सोहळा असतो.
पक्ष पक्ष
पक्षप्रवेशाचा अर्थ काय? त्या पक्षाचं सभासद होणे, त्या पक्ष गृहीत धरणे, त्या पक्षाचा फॉर्म भरणे, त्या पक्षाची वर्गणी भरणे आणि त्या पक्षाने त्याला अधिकृत सभासद केल्याची पावती देणे, याला पक्ष पण तो एक सिम्बॉलिक सोहळा असतो. त्या सिम्बॉलिक सोहळ्यामध्ये सर्वजण सहभागी होऊ शकतात. सिम्बॉलिक सोहळ्यामध्ये कदाचित तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता, परंतु ज्या वेळेला वाटेल काही एकमेकाचं समजा कोण बाहेर गेलं, कोणी काय केलं, ते उपस्थित राहू शकत नाहीत, एवढं त्याच्यामध्ये फरक आहे.
मग एकनाथ शिंदे साहेबांसोबत जो सोहळा झाला हा पक्ष प्रवेशाचा सोहळा नव्हता.
हम्म. नाही, मी तुम्हाला सांगितलं, हा सिम्बॉलिक सोहळा असतो, हा सिम्बॉलिक असतो. एक ते एक काय म्हणतो आपण त्याला, एक लोकांसाठी दाखवलं एक सिम्बॉलिक असतं की बा आम्ही आता या या पक्षाबरोबर आम्ही सर्वजण आहोत. आणि
देवराम लांडे कुठल्या पक्षात आहे?
ते याच पक्षात आहेत की
कुठल्या?
शिवसेना.
शिवसेनेतच आहेत, ते तिथंच होते की प्रवेश झाला त्यांचा तिथं पण.
त्यांचा कधी प्रवेश झाला? अरे तर बाकीच्यांचा प्रवेश झाला नाही, त्यांचा एकट्याचा झाला.
नाही, त्यांचं मी सांगितलं सिम्बॉलिक सोहळा प्रवेश झालाच आहे.
तुम्ही म्हणता की सिम्बॉलिक सोहळा आहे, तर हे जे सगळे पदाधिकारी नेमलेत हे अधिकृत सभासद झालेत?
हो, अधिकृत आहे.
मॅडम, काय तुम्ही पंचायत समिती
आता याचा
आपल्या गावचे उपसरपंच ॲडव्होकेट पुराटे साहेबांनी अपात्रते संदर्भात एक अर्ज केलेला आहे. या संदर्भात शिवसैनिकांची काय भूमिका आहे?
तर तो त्यांचा आणि तो कायदेशीर प्रकार असल्यामुळं आणि तेवढा कायदेशीर अपघात आमच्यासारखंच नसल्यामुळं त्या विषयावर बोलण्यात काय अर्थ नाही.
अण्णा, आता तुम्ही पूर्व भागातील एक ज्येष्ठ नेते आहात. पेमदराला कला केंद्र नव्याने सुरू होतोय, तिथं खूप उद्रेक होतोय, पण तुमच्या आजूबाजूला दोन कला केंद्र आहेत, त्यांना बाय आणि त्याला विरोध, म्हणजे नेमकी भूमिका काय?
हो, असं नाही. आज मान्य तालुका प्रमुखांनी जी या ठिकाणी घोषणा केलेली आहे ती घोषणा ह्या दोन कला केंद्रांचे जे काही बरे वाईट अनुभव आहेत ते समजून घेऊनच मान्य तालुका प्रमुखांनी नवीन होणाऱ्या कला केंद्राला विरोध दर्शवलेला आहे शिवसेना संघटनेचा. आणि त्या अनुषंगाने नवीन होणाऱ्या कला केंद्राच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी होऊ शकतात, घडू शकतात, किंबहुना आपण मधल्या काळामध्ये आठ पंधरा दिवसापूर्वी पाहिले की अगदी कला केंद्रावरती गोळीबारापर्यंत प्रकार घडू शकतात आणि ते घडू नयेत, तालुक्यातील तरुणांपुढे, मुलांपुढे नवीन आदर्श उभे राहू नयेत, याकरता नवीन कला केंद्र होऊच नये अशा पद्धतीची भूमिका आज शिवसेना संघटनेने घेतलेली आहे. आणि त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब यांना कायदेशीर मार्गाने आम्ही निवेदन देऊन त्यांना त्याच्यावरती कशा पद्धतीने बंधनं आणता येतील त्या पद्धतीने आम्ही ते सोमवारी प्रयत्न करणार आहोत. राहिला आपला दुसरा प्रश्न की दोन असणारी कला केंद्र याच्या बाबतीमध्ये स्थानिक ग्रामस्थांनी त्या पद्धतीने होणाऱ्या त्रासाच्या बाबतीमध्ये जर या गोष्टीला वाचा फोडली तर त्याही संदर्भामध्ये शिवसेना ते ते स्वतः हाताशी घेण्यास कटिबद्ध आहे. कारण शिवसेना ब्रीदच आहे की ज्या ज्या ठिकाणी अडचणी त्या त्या ठिकाणी उभं राहणे.
या कला केंद्रासमोर आपण भूमिका घेत आहे, इतरही अनेक अवैध व्यवसाय चालू असतात, त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
या अवैध भूमिकेच्या बाबतीत आमची भूमिका ठामच आहे की हो, चर्चा होणारच ना.
त्या संदर्भात आपण अर्ज करणार आहे.
ज्या ज्या अवैध चालू असतील गोष्टी त्याच्या बाबतीत चर्चा ही होणारच ना.
तुम्ही मगाशी म्हणाले स्थानिक कला केंद्रासंदर्भात स्थानिक लोकांनी जर आवाज उठवला तर तुम्ही इश्यू करणार, परंतु देवदेवतांच्या नावाने कला केंद्राला नावं दिली जातात, त्या संदर्भात स्थानिक लोकांनी आवाज उठवला पाहिजे.
हो, ते ते नक्कीच तीस टक्के सोमवारी त्या बाबतीमध्ये तहसीलदार साहेबांची त्या बाबतीत चर्चा केली जाणार आहे. किंबहुना जे चालू असलेले कला केंद्र त्यांच्यावर सुद्धा कशा पद्धतीने निर्बंध आणता येतील याच्या बाबतीत आम्ही चर्चा करणार आहोत.
सभापती मॅडम, काय महिला शिवसेना कशी वाढवणार?
नमस्कार, मला जिल्हा प्रमुख महिला आघाडी पद दिल्यानंतर मी सगळ्यांचं प्रथम आमच्या शिवसैनिकांचा आभार मानते आणि महिला आघाडी तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख ह्या महिला संघटना बांधण्याचं काम मी करणार आणि जे जे आमच्या महिलांचे जे जे प्रश्न असणार ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आम्ही सगळे.
युवा सेना वाढवण्यासाठी काय आपले प्रयत्न असणार आहे, काय सांगा?
तुमची काय भूमिका राहील?
नमस्कार, माझी युवासेना जिल्हा प्रमुखपदी निवड झाली. मी युवा सेनेच्या माध्यमातून पक्षाने जी युवा सेनेची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे तेही मी तालुक्यातील सर्व सुशिक्षित या युवकांना किंवा कॉलेज प्रत्येक जिल्हा परिषद गट किंवा तालुक्यातील गटावाईज अंगीकृत संघटना स्थापन करून पदाधिकारी त्यांना सोबत घेऊन मी पक्षाची युवा सेनेची जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने बांधणी करून पक्षाला मजबूत ताकद देण्याचा प्रयत्न करेल.
सध्या शेतकरी खूप अडचणीमध्ये, खूप पिचलेला आहे. कांद्याला बाजारभाव नाही, इतर भाजीपाल्यालाही बाजारभाव नाही. तालुका शेतकरी संघटना शिवसेना म्हणून आपली काय भूमिका राहील?
तालुका शिवसेना संघटना म्हणून शिवसेना हा पक्ष नेहमी शेतकऱ्याच्या भल्यासाठी पाठीशी उभा राहील.
या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय शरददादा सोनवणे यांच्या वतीने या ठिकाणी एक घोषणा करण्यासाठी मी या ठिकाणी बोलत आहे.
जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्था या संस्थेची स्थापना माननीय शरददादा सोनवणे यांनी पूर्वीच केलेली आहे. संस्थेच्या माध्यमातून या पूर्वकाळामध्ये सामुदायिक विवाह सोहळा असेल, विद्यार्थ्यांचे गुणगौरव असेल, ठिकठिकाणी लोकांना अडचणीमध्ये मदत असेल, हे उपक्रम सातत्याने राबवलेले आहेत. नव्यानेच या संस्थेच्या माध्यमातून माननीय शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून नवीन उपक्रम जो राबवला जात आहे तो म्हणजे अठरा ते चाळीस वयाचे पुरुष आणि अठरा ते पासष्ट वयाच्या महिला यांच्यासाठी अपघात विमा ही योजना, अपघात विमा भरण्याची योजना ही माननीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. तिचा शुभारंभ हा नऊ तारखेला होणार असून जुन्नर तालुक्यात अठरा ते चाळीस वयाचे पुरुष व अठरा ते पासष्ट वयाच्या महिला यांना अपघात विम्यासाठी लागणारा जो विमा हप्ता आहे तो संपूर्णपणे जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्थेच्या माध्यमातून या तालुक्याचे आमदार शुभक्त माननीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून भरला जाणार आहे आणि त्याचा फायदा जुन्नर तालुक्यातील आम जनतेला अपघात विम्याच्या माध्यमातून मिळणार आहे. या कामी विविध भागामध्ये शरददादांचे जे कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत, आमच्यासारखे जे मंडळी आहेत यांची नेमणूक केलेली असून प्रत्येकाकडे फॉर्म दिलेला आहे. त्या फॉर्ममध्ये आपण प्रथमतः जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संघटनेचं सभासद होणं गरजेचं आहे. याचं कारण असं की ग्रुप विमा असतो, त्यामुळे ग्रुप विमा होत असताना संस्थेच्या माध्यमातून करायचा असल्यामुळं प्रथमतः जुन्नर तालुका स्वाभिमान सेवा संस्थेचा फॉर्म भरल्यानंतर प्र, प्र, प्रवेश फी पन्नास रुपये भरल्यानंतर त्याचा जो असणारा प्रीमियम जो आहे तो शरददादाकडून भरला जाईल आणि अशा पद्धतीची सुविधा ही जुन्नर तालुक्याचे सन्माननीय कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून ही राबवली जाणार आहे. याचं निवेदन या ठिकाणी आपणासाठी करण्यात येतं.
सर हा बोला.
या विम्याचा नेमकी फायदा कसा होणार आहे?
अपघात विमा ज्या ज्या याच्यामध्ये ज्या इन्शुरन्समध्ये याच्या अंतर्गतमध्ये जखमी माणसाला मिळणारी नुकसान भरपाई, त्यामुळे मृत माणसाला मिळणारी नुकसान भरपाई याच्या बाबतीमध्ये कंपनीवर जे बोलणं चाललंय याच्यावर अधिकृत माहिती आपल्याला त्यावेळेला दिली जाईल आणि त्या पद्धतीने अपघातात कमी जखमी झालेला माणूस, जास्त जखमी झालेला माणूस आणि मृत माणूस याची नुकसान भरपाई जर कदाचित दुर्दैवाने असे प्रसंग घडूच नाहीत, परंतु घडलाच तर त्याला ह्या माध्यमातून आर्थिक मदत ही विमा कंपनीच्या माध्यमातून केली जाणार आहे.
सर, महिला आणि पुरुष यांच्यामध्ये पाच वर्षाचा फरक का ठेवला?
तो इन्शुरन्सच्या याच्यामुळेच आहे, तो इन्शुरन्सच्या नॉर्म्स प्रमाणे आहे, कंपनीच्या नॉर्म्स प्रमाणे आहे.
आणि ते सभासदाचं कंपल्शन का?
तो ग्रुप ग्रुप विमा घ्यायचा असल्यामुळं ग्रुप पॉलिसी आहे ती.
पॉलिसी आहे,
कंपनीच्या पॉलिसीला आपण फेवर राहायचं.
ग्रुप पॉलिसी घेतात.
आता त्या स्वाभिमानी संघटनेचं आणि शिवसेनेचं काय रिलेशन आहे?
नाही, काहीच नाही रिलेशन. ती एक
स्वाभिमानी सेवा संस्था ही एक सामाजिक सेवा संस्था आहे.
ही एक सामाजिक ही सामाजिक सेवा संस्था आहे आणि तिच्या माध्यमातून जे उपक्रम राबवलेत हे मी मगाशी तुम्हाला तुमच्या समोर सांगितलेलं आहे.
आणि शिवसेना ही संघटना आहे, ती पक्ष राजकीय पक्ष संघटना आहे, तो तिचा उद्देश हा निराळा आहे आणि हिचा उद्देश हा निराळा आहे. ह्या या संघटनेचा उद्देश हा सामाजिक सेवा करणे एवढाच आहे.
आता शरददादा सोनवणे यांनी इलेक्शनच्या अगोदर सांगितलं होतं की आमदार झाल्यावर मी तात्काळ ही उपाययोजना करणार, अंमलात आणणार. आता त्याला बरेच महिने लोटले.
कुठल्याही याला तात्काळ म्हटलं तर कुठल्याही गोष्टीला एक हे करणं, नियोजन करणं हे गरजेचं असतं. आणि शरददादांची प्रत्येक गोष्ट ही नियोजनात केलेली असते. तर संपूर्ण गोष्ट नियोजन केल्याच्या नंतरच ती या ठिकाणी आपल्या समोर येत असताना आता संपूर्णपणे त्यांनी याचं नियोजन केलेलं आहे आणि म्हणून ही जबाबदारी त्यांनी आता स्थानिक कार्यकर्त्यांवरती सोपवलेली आहे.
आता तुम्ही विभागवार फॉर्म वाटलेले आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुका होईपर्यंत इन्शुरन्स ऍक्टिव्हेट होईल?
हो, हा तो सेपरेटच आहे ना. निवडणूक हा याच्याशी संबंधित विषयच नाही.
नाही, मी आपल्या त्याला जोडलं फक्त होईपर्यंत होईल का?
निवडणूक हा निवडणूक हा याच्याशी संबंधित विषयच नाही.
मी असं म्हणलो नाही.
आमचा आम ऐका ना साहेब, आमचं तर म्हणणं आहे की महिनाभर ते ऍक्टिव्ह झालं पाहिजे सगळंच, जेणेकरून दुर्दैवाने एखाद्या कुटुंबात जर घटना घडली महिनाभर दीड महिना तर त्याला याचा फायदा लगेचच मिळाला पाहिजे. याच्या राजकारणाचा कुठलाही संबंध नाही. हा याचा फायदा आम्ही तर उलट आठ पंधरा दिवसात म्हणतो की लवकरात लवकर हे करून घ्या. याचं कारण असं दुर्दैवाने घटना घडूच नाही आपली परमेश्वर
तरी पण परत साहेब असं होऊ शकतं की फॉर्म सगळे आले नाहीत, अजून सगळे सबमिट झाले नाही, काही गावचे भरायचे राहिले, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एक महिने महिन्याच्या आत लोकांचे विमे उतरवलेले असतील.
मुदत ठेवलेली एक महिना, एक महिन्याची मुदत ठेवलेली आहे, पण निवडणुकीचा काय संबंध नाही याच्याशी. हो हो महिन्याची, हो हो धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.